प्रवास त्या रात्रीचा या सिरीजमधला हा 7वा एपिसोड आहे. या आधीचे एपिसोड तुम्हाला ऐकायचे असतील तर संपूर्ण प्लेलिस्टची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ज्यावर क्लिक करून तुम्ही या आधीचे 6 एपिसोड एकत्र पाहू शकता. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी रात्री अपरात्री प्रवास केला असेल, कधी मित्रांसोबत, कधी कुटुंबासोबत, तर कधी एकट्याने. असं म्हणतात की अनोळख्या निर्जन ठिकाणी रात्रीचा प्रवास शक्यतो टाळावा, नाहीतर असे काही अनुभव वाट्याला येतात जे आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतात. असेच हे दोन भयान अनुभव. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आकाश अहिवले यांनी पाठवला आहे. ही गोष्ट 2015ची आहे. माझ्या मित्राचा वाढदिवस होता. फेब्रुवारी महिना सुरू होता. आम्हा सगळ्या मित्रांनी शिर्डीला जायचे ठरवले. गाडी माझीच होती, त्यामुळे संपूर्ण प्रवासात मी चालवणार होतो. एकूण 6 ते 7 जण होतो, त्यामुळे खूप मजा येणार होती. संध्याकाळी 5च्या सुमारास निघालो. नाशिक हायवेने आम्ही निघालो होतो. मित्राच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही हा बेत आखला होता आणि त्यात बऱ्याच दिवसांनी सगळे मित्र मिळून ट्रिपला चाललो होतो. जुन्नर पास झाल्यावर पुढे थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी थांबलो, कारण मी सतत 4 तास गाडी चालवत होतो. मग साधारण 11च्या सुमारास शिर्डीला पोहोचलो. साईबाबांचे दर्शन केले. तिथून एका मित्राचे गाव जवळच होते, तिथे जायचे ठरले. खरे तर आम्ही थोडा वेळ थांबून परतीच्या प्रवासाला लागणार होतो, पण घाटातला रस्ता असल्याने आम्ही परत जाण्याऐवजी अचानक मित्राच्या गावाला जाण्याचा निर्णय घेतला. त्याचे ते गाव शिर्डीपासून 80 ते 90 किलोमीटरवर होते.
काही अंतर रस्ता चांगला होता, पण नंतर कच्चा रस्ता लागला जो खूप अरुंद होता. म्हणजे समोरून एखादे वाहन आले तर बाजूने जायला दोन्ही वाहनांना रस्त्यावरून खाली उतरावे लागेल. त्यात त्या रस्त्याला स्ट्रीट लाईट्स नव्हत्या, त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा नक्की काय आहे तेही नीट दिसत नव्हतं. थोडीफार खोरटी झाडी दिसायची अधूनमधून, पण त्या व्यतिरिक्त काहीच नजरेस पडत नव्हतं. या सगळ्यात भरीस भर म्हणजे आम्ही रस्ता चुकलो. हे सुद्धा त्याच मित्राने सांगितले ज्याच्या गावात आम्ही जात होतो. आम्ही त्याला बोलायला सुरुवात केली की तुझे स्वतःचे गाव असून तुला रस्ता माहीत नाही. आमच्यात बोलणं सुरू झालं की आता काय करायचं, कारण वस्तीचा परिसरही दिसत नव्हता. त्यामुळे काही अंतर असेच पुढे जात राहायचे ठरवले. बऱ्याच वेळानंतर रेल्वे फाटक लागले आणि तिथे एक गार्ड उभा दिसला. आम्ही गाडी थांबवून त्याला नीट पत्ता विचारून घेतला. त्याने सांगितल्याप्रमाणे आम्ही निघालो. विशेष म्हणजे त्या रस्त्यावर मला आमच्या गाडीशिवाय दुसरे एकही वाहन नजरेस पडत नव्हते. त्यामुळे जरा वेगळंच वाटत होतं गाडी चालवताना. माझ्या गाडीत म्युझिक सिस्टीम नव्हती, त्यामुळे एकदम शांत वाटत होतं. पण एक गोष्ट चांगली होती की त्यानिमित्ताने मित्रांचे बोलणे होत होते. अधूनमधून एखादा विषय निघायचा आणि चांगलाच हशा पिकायचा. ज्या मित्राच्या गावी आम्ही चाललो होतो तो मित्र माझ्या बाजूलाच बसला होता. त्याला काय वाटले माहीत नाही, पण अचानक त्याने त्याच्या भागातल्या काही गोड गोष्टी सांगायला सुरुवात केली. रस्ता तसाही सामसूम होता, त्यामुळे समोर लक्ष न देता जास्त लक्ष मी त्याच्या बोलण्याकडे देत होतो. त्यात तो जे काही सांगत होता ते जरा वेगळंच वाटत होतं. तितक्यात एक वळण आल्यासारखं वाटलं आणि मी पुढे पाहिलं तर तिथे रस्त्याकडेला एक म्हातारा माणूस बसला होता. विचित्र गोष्ट ही होती की तो डोक्याला हात लावून कुठेतरी वर बघत होता. त्यामुळे ते दृश्य अजूनही भयान वाटत होतं. एकतर गडद अंधार, गाडीच्या हेडलाईटशिवाय आजूबाजूला कोणताही प्रकाश नाही, त्यात त्या भागात वस्तीही नाही आणि मध्यरात्रीची वेळ. ते दृश्य मनात धडकी भरवू लागलं. जसे आमची गाडी त्याच्या जवळून जाऊ लागली तसे तो एकदम हवेत तरंगतच रस्त्याच्या मधोमध गाडीसमोर आला.
मी प्रसंगावधान राखत झटकन स्टीअरिंग वळवून गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि पुन्हा वर आणली. काय पाहिलं ते उमगलंच नाही, पण भीतीने सर्वांग मात्र शहारलं. एव्हाना वळणही संपलं होतं, त्यामुळे गाडीचा वेग इतका वाढवला की ताशी 100च्या वर नेला. गाडी घेतल्यापासून मी वेग कधीच इतका वाढवला नव्हता, पण भीतीच इतकी वाटत होती की त्या परिसरापासून कधी एकदा लांब जातोय असे झाले होते. माझ्या बाजूला बसलेला मित्र आणि गाडीत असलेले सगळे अगदी शांत होते. मित्राचे गाव येईपर्यंत कोणी एक शब्दही बोलले नाही. रस्ता चुकल्यामुळे गाडी एवढी फिरली होती की पेट्रोलही संपत आलं होतं. त्यामुळे मित्राने त्याच्या गावातल्या एका दुसऱ्या मित्राला पेट्रोल घेऊन थांबायला सांगितलं होतं. गावाच्या वेशीजवळ पोहोचलो तसा तो मित्र नजरेस पडला आणि आमच्या जीवात जीव आला. मित्राच्या घरी एक रात्र काढून दुसऱ्या दिवशी आम्ही आपापल्या घरी निघून आलो. घडलेला प्रसंग भयानक आणि तितकाच विचित्र होता, जो मीच नाही तर माझ्या सगळ्या मित्रांनीही अनुभवला होता. बहुतेक साईबाबांचीच कृपा आम्ही यातून थोडक्यात वाचू शकलो. त्यानंतर आम्ही कधीच तो विषय काढला नाही. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी सध्या उच्च शिक्षण घेत आहे आणि माझा कोणत्याच गूढ गोष्टींवर कधी विश्वास नव्हता. इतकेच काय, तर कधी कोणी विषय काढला की मला हसू यायचं. पण माझ्या मावशीसोबत एक घटना घडली आणि तिने ती मला सांगितली. मी त्यावर विश्वास तर नाही ठेवला, पण या सगळ्या गोष्टींवर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं एवढं मात्र नक्की. माझी मावशी, तिचे मिस्टर, आई आणि मावशीच्या सासू असे सगळे एकत्र एका ट्रिपला गेले होते. एक गाडी बुक केली होती आणि ड्रायव्हरही त्यांचाच होता. खरं तर सकाळी नाश्ता उरकून निघणार होते, पण काही कारणास्तव त्यांना निघायला दुपार झाली. आता उशिरा निघाल्यामुळे पोहोचायला बराच उशीर होणार होता. माझ्या मावशीला गाडी लागते. जरा जास्त प्रवास झाला की तिला लगेच त्रास होतो. 5-5.5 तासांच्या प्रवासानंतर मावशीला त्रास होऊ लागला. मळमळ जाणवू लागली, चक्करसारखी येऊ लागली. म्हणून काकांनी ड्रायव्हरला एखादे हॉटेल बघून गाडी थांबवायला सांगितली. ते ज्या भागात होते तिथे खरं तर एकही हॉटेल नजरेस पडत नव्हतं.
ड्रायव्हर आणि माझे काका दोघेही रस्त्याच्या आजूबाजूला पाहत होते. बऱ्याच वेळानंतर एका निर्मनुष्य ठिकाणी एक हॉटेल नजरेस पडले. तसे ड्रायव्हरने लगेच गाडी थांबवली. सगळ्यांनी उतरून थोडा वेळ विश्रांती घेतली. बरीच रात्र झाली होती, त्यामुळे थोडे खाऊनही घेतले. मावशीला पुढच्या प्रवासात त्रास होईल म्हणून तिने जेवणही केले नाही. सगळे उरकल्यावर ती आईसोबत वॉशरूममध्ये गेली, जे हॉटेलच्या बाहेर मागच्या बाजूला होतं. शक्यतो हायवेला असणारं हॉटेल किंवा ढाब्याचं वॉशरूम हे बाहेरच्या बाजूला असतं. त्या मागच्या बाजूला खूप गर्द झाडी होती. जंगलाचा भाग असेल असे वाटले. त्यात त्या भागात लाईट्सही मोजकेच होते, त्यामुळे गडद अंधार पसरला होता. मावशी आत गेली आणि आई बाहेरच थांबली. मावशी ज्या वॉशरूममध्ये गेली होती तिथे मागच्या बाजूला एक खिडकी होती, जी खूप उंचावर होती, त्यामुळे मागचा परिसर दिसत नव्हता. जशी ती आत आली तिला एक वेगळाच गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला आणि बाहेरच्या बाजूने भिंतीवर नखाने ओरबाडण्याचा आवाज येत असल्यासारखा जाणवला. आधी वाटले की एखादा प्राणी असेल, पण ते गुरगुरणे काही वेगळेच वाटत होते, अगदीच अमानवीय. ती झटकन मागे वळली आणि दार उघडू लागली, पण दाराची कडी इतकी घट्ट लागली होती की तिला ती उघडताच येत नव्हती. त्या खिडकीच्या पाठमोरी उभी राहून ती दार उघडण्याचा प्रयत्न करत होती. तितक्यात मागून धपकन काहीतरी पडण्याचा आवाज आला आणि तिच्या अंगावरून सरकन काटा येऊन गेला. बहुतेक बाहेर जे काही होतं ते आता आत आलं होतं. आता गुरगुरण्यासोबतच जोरात श्वास घेण्याचा आवाज येऊ लागला. तिची मागे वळून पाहायची हिंमत होत नव्हती. आईला जोरात हाक मारायला गेली, पण भीतीमुळे तिची वाचाच बसली होती. इथे बाहेर आई विचार करू लागली की मावशीला इतका वेळ का लागतोय, म्हणून तिने येऊन दार वाजवले आणि तेवढ्यात तो आवाज एकदम कमी झाला. मावशीने सगळी ताकद एकवटून जोरात कडी खेचली, तसे दार उघडले गेले. आई समोरच उभी होती, पण मावशी इतकी घाबरली होती की ती सरळ बाहेरच्या दिशेला धावतच सुटली. तिने बाहेर येऊन सगळा प्रकार सांगितला. काका आणि त्या हॉटेलमधले एक दोन जण जाऊन तिथे पाहून आले, पण त्यांना काहीच दिसलं नाही. दुसऱ्या दिवशी ते रूमवर पोहोचले तेव्हा मावशीने पाहिलं की तिच्या ड्रेसवर मागून नखाने ओरबाडल्याच्या खुणा होत्या.
त्या रात्री मावशीच्या मागे काय होतं हे तिला कळलं नाही. एखादा हिंस्र प्राणी जर असता तर त्याने कधीच झडप घातली असती, पण कदाचित ते काहीतरी वेगळंच होतं. या प्रसंगाबद्दल सांगताना ती अजूनही खूप घाबरते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.